देव हे संताच्या रूपामध्ये अवतार घेऊन या भूतलावरती येत असतात. पण कसं असतं, संत माणूस म्हणून जरी जन्माला येत असले ना तरी या विश्वामध्ये ते संत म्हणून येताना माणूस म्हणून येतात. संत माणूस म्हणून येतात, संत माणूस असतात, पण संत माणूस नसतात. बघा कळतंय का? माझं बोलणं थोडं कोड्यात असतं आपल्या भाषेत, लक्ष द्या. संत विश्वामध्ये माणूस असतात पण माणूस नसतात. कळतंय का?
संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, जगा माणसाच्या सारिखे, समजू नये पैगा, पाषाण म्हणून लिंग, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
हो, जगे माणसाच्या सारखे संत नव्हती जगी माणसाच्या सारखे. दिसाय माणूस होते पण ते माणूस नव्हते. का? तर त्यांचा अंश इथला नव्हता, त्यांचं राहणंच इथलं नव्हतं. आम्ही वया कुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, आ झाडू संताचे मार्ग. या आड राहणारे गोड चाललेल्या जगाचा राज माझ्या साधू संत महात्म्यांना पाहत नव्हता. त्याकरता त्यांनी अवतार धारण करून या विश्वामध्ये आले, त्या भूतलावरती आले. तुम्हा मला मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट जाऊन गेले, म्हणून मार्ग दावून गेले. आधी दयानिधी संत ते किंवा गेले दिगंबर, ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. संत येताना पुण्यवान म्हणून जन्माला येत असतात, पण संत पोटी जन्माला येण्याकरता किंवा सात्विक सात्विक मुलं पोटी जन्माला येण्याकरता, पुण्यवान व्यक्ती पोटी जन्माला येण्याकरता, अधिकारी व्यक्ती वारकरी क्षेत्रातली पोटी जन्माला येण्याकरता अगोदर धन्य माता पिता तया धन्य माता पिता
दया धन्य माता पिता, दया धन्य माता पिता, आपुलिया हिता जागता, आपुलिया हिता जागता, धन्य माता पिता, दया धन्य माता पिता,
हो.
आपुलिया हिता जुवाशे जागता धन्य माता पिता तयाच्या. सात्विक मुलं पोटी जन्माला येण्याकरता आणखी खोल सांगू का? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हा ऐका ऐका, जर पोटी मुलं चांगली जन्माला येण्याकरता, आपण शेतकरी लोक आहे बाबा, बी जर चांगला असेल तर पीक चांगले येतं, बरोबर ना? बी चांगला असेल तर पीक चांगले येतं. त्याचप्रमाणे मायबाप जर चांगले असतील तर पोटी मुलं चांगली जन्माला येत असतात. संत पोटी जन्माला येण्याकरता मायबापाची पुण्याई लागते. कुठलेही संत जन्माला आले त्या अगोदर मायबापाची पुण्याई होती. मग आज ज्या देवाच्या पुढे तुम्ही आम्ही बसलो, ज्या भगवंताच्या पुढे विराजमान झालो, जगाचा मालक जगाचा चालक आदमापूर निवासी माझे श्री संत सद्गुरू बाळूमामा या गावामध्ये आले, इथपर्यंत आले, मान्य झालं. पण मामा अवताराला येताना सहजासहजी आले नाही. महाराज तुम्ही आताच सांगितलं आम्हाला, अवतार घेत असताना पुण्यवान मायबापाच्या पोटी जन्माला येत असतात. मग मामाने अवतार धारण केला, मामा जन्माला आले, पण जन्माला येत असताना मामांनी मामांच्या आईवडिलांची काहीतरी पुण्याई असेल. आता सांगितल्याप्रमाणे आईबापाची पुण्याई असेल ना, काहीतरी पुण्याई असेल. काय होती पुण्याई? माझ्या बाळूमामांची माता सुंदरा माता आणि वडील मायाप्पा दोघे जण पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याची मनोभावे सेवा करायची आणि सुंदरा माता माहेरचा देव आप्पाची वाडी हलसिद्धनाथाला मनोभावे पूजायच्या. एके दिवशी त्या हलसिद्धनाथाच्या पुढे जाऊन उभा राहिल्या आणि सांगितलं, ए हलसिद्धनाथा ऐक, मी लहानाची मोठी झाली रे तुझ्या दरबारामध्ये खेळत खेळत देवा, आतापर्यंत मी तुला काय मागितलं नाही हलसिद्धनाथा, पण आता माझी एक इच्छा आहे गड्या. ए भगवंता, ए हलसिद्धनाथा ऐक, हलसिद्धनाथा ऐक, माझ्या पोटी पुत्र असा दे, माझ्या पोटी पुत्र असा दे, ज्या पुत्राने अख्ख्या जगाची सेवा करावी असं वृद्ध सुंदरा मातेनं मागितलं. आणि त्याच वृद्ध आग्रहास्तव भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. अवतार धारण करत असताना सन अठराशे ब्याण्णव सालामध्ये तीन ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, आणि माझ्या बाळूमामाचा जन्म आहे चार वाजून तेवीस मिनिटाचा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला.